अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना फार्मर I D जो आपला शेतकरी ओळखपत्र शासनाने सुरू केलंय, याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोणी दोन महिने, कोणी तीन महिने, कोणी चार महिन्यापासून वाट पाहते की आमचा अप्रुव्हल का होत नाही. तलाठींकडे जाणं, पर तहसीलदारांकडे त्याला अप्रुव्हल व्हावं लागतं. पण परिस्थिती अशी आहे की तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलं की ते म्हणे आम्ही करतोय म्हणे काम, पण शासनाने शासन आपल्या आधारी विविध योजना शेतकऱ्यांच्या नावाने सुरू आहेत, तरी शासनाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे की फार्मर I डीसाठी काय अडचणी आहेत बुवा. गोष्ट अशी आहे, आपण म्हणतो शेतकऱ्यांसाठी आम्ही भरपूर देतो, शासन एकीकडे म्हणतोय, पण साधं फार्मर I डीसाठी शेतकऱ्यांना वने वने फिरावं लागते. आता ह्या शेतकऱ्याने दोन तीन महिन्यापासून फार्मर I D तयार केले, पण त्याला अप्रुव्हल भेटत नाही. आणि तहसीलदार सांगतात की आम्ही कामं चालू आहेत म्हणे आमचे. तर आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि म-, मंत्री साहेब आपण लक्ष घालावे आणि शेतकऱ्यांना फार्मर I डीसाठी शासनाच्या अधिकाऱ्यांवर लक्षपूर्वक काम करण्याची विनंती करावी. वंदे मातरम.